हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मुगाच्या डाळीचा ढोकळा बनवूया. आपण एरवी चण्याच्या डाळीचा, डाळीच्या पिठाचा बनवतो. आज आपण मुगाच्या डाळीचा बनवू. हे बघा, ही मुगाची डाळ मी दोन तीन तास भिजवली होती, चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता ही निथळून मी वाटून घेते. ह्या त्या दोन मिरच्या कट करून टाकते आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि मीठ घालते, वाटून घेते. थोडी डाळ फिरवून घेतली, त्यात मी आता दोन चमचे दही घालते. तुम्ही लिंबू पिळून घातलं तरी चालेल. त्यातच हळद घालते मी, थोडंसं जिरं. परत एकदा चांगलं वाटून घेते. हे बघा, वाटून घेतलं मी. आणि एकीकडे मी एकीकडे मी ही कढई प्रीहीट करायला ठेवली होती. कढईमध्ये मीठ घातले मी, जरा तापू देते चांगलं. कढई तापते तोपर्यंत मी ह्या डब्याला तेल लावून घेतले. केकचा डबा आहे माझा तो. आणि मी तोपर्यंत हे बघा, ही इनोची अर्धी पुडी, पूर्ण नाही आहे, अर्धी पुडी मी ह्यात घालते. इनो घातल्यावर मात्र पटकन लगेच ढोकळा करायला ठेवायचा.
कढई छान तापली, मीठ पण तापले, मी ठेवून देते आणि मीडियम गॅसवर वीस ते पंचवीस मिनिटं आपण हे ठेवून देऊ. चला आता वीस मिनटं झाली, बघते उघडून. माझा आवाज जरा तुम्हाला वेगळा येत असेल, थोडासा आवाज बसला आहे माझा. बघूया आपण आता सुरी किंवा टूथपिकने बघायचं, सुरीने बघते मी. हे अगदी स्वच्छ सुरी निघते, म्हणजे आपला खमण शिजला. काढून घेते मी खाली ताटामध्ये आणि मग आपण त्याला फोडणी घालणार आहोत. ह्या फोडणीच्या भांड्यामध्ये मी तेल घालते, आधी ताटात काढून घेते मी हा. तोपर्यंत आपण इकडे फोडणी करायला घेऊ. दोन तीन मिरच्यांचे तुकडे, जिरं मोहरी टाकली, थोडा कढीपत्ता, थोडं हिंग टाकलं, पाणी टाकते मी त्यात आता. मी साखर घालत नाही, आम्हाला साखर अजिबात घालायची नाही. आता ही फोडणी मी ह्या खमणवर घालते.
हा आपला मुगाचा खमण तयार झाला. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.